सर्व मतदार बंधू भगिनी, त्याचप्रमाणे इच्छुक सर्व उमेदवार, सर्व महिला उमेदवार या सर्वांनी अतिशय चांगला प्रतिसाद या सर्व प्रक्रियेमध्ये दिला. अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि हे सगळं करत असताना काल एकवीस तारीख तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम वेळ ही तीन वाजेपर्यंत होती आणि त्या काळापर्यंत अनेकांनी उमेदवारी मागे घेऊन आमच्या दोघांच्या आघाडीला सहकार्य करण्याची भूमिका घेतली. याबद्दल सर्वांचे अतिशय मनापासून त्यांचे मी आभार मानतो. तसा विचार केला तर ही प्रक्रिया किचकट होती, कारण गेले नऊ वर्ष शहरामध्ये निवडणूक आहे. पाच वर्षांतर लोकशाहीमध्ये निवडणुका होतात, पण अधिकची चार वर्ष या निवडणुका होत्या, एकत्र नऊ वर्ष निवडणूक, आणि त्यामुळे साहजिकच अनेक मंडळी इच्छुक होती, अनेकांच्या अपेक्षा होत्या, परंतु लोकशाहीमध्ये शेवटी निर्णयापर्यंत यावं लागतं आणि त्या प्रक्रियेतून आम्ही काल गेलो. थोडासा त्या ठिकाणी आमच्या सर्व ताण हा पडला आणि त्यामुळे काल संध्याकाळी घेण्याच्या ऐवजी आज सकाळी आपण ही पत्रकार परिषद घेतली. आम्ही या शहराच्या विकासासाठीचं ध्येय नजरेपुढे ठेवून आणि त्याचबरोबर शांततामय सहजीवन या संकल्पनेतून आम्ही सर्व या निवडणुकीला सामोरं जात आहोत. जी मंडळी इथं उमेदवार म्हणत नेते मंडळी सर्व या शहराच्या मातीशी नाळ असलेली, समाज भावनेची व शहरवासियांच्या प्रश्नाची जाण असलेली मंडळी, आणि त्या सर्वांच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जातो. आम्ही एक पाहिलं की या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना संधी देण्याचा प्रयत्न केला, सर्व जाती धर्माच्या प्रतिनिधींना संधी देण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आम्हाला बहुतांश यश निश्चित मिळाले. या शहराची एक वेगळी ओळख आहे, एक ऐतिहासिक शहर आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांची ही जन्मभूमी, कर्मभूमी. या कर्मभूमीची ओळख आज राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यात. आज बावीस नोव्हेंबर आहे, पंचवीस नोव्हेंबरला चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आपण साजरी करतो आणि त्याच विचारांना पुढे जाण्याची आपली भूमिका राहिली आहे आणि या भूमिकेवर आधारित हे गाव आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही सर्व सामोरं जातोय. हा विचार पुढे नेण्याचा उद्देश आपणा सर्वांचे आहे. या शहरामध्ये आदरणीय पी डी पाटील साहेबांनी सलग त्रेचाळीस नगराध्यक्ष काम पाहिलं, शहराच्या अनेक प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेतली. तर त्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, विशेषतः ड्रेनेजचा प्रश्न आहे, तो प्रश्न चांगल्या प्रकारे सुटला.
काही रस्ते रुंदीचे प्रकल्प होते, शाळा चांगल्या प्रकारच्या ती भूमिका होती. पंचावन्न साली बांधलेली नगरपालिकेची इमारत आजही दिमाखामध्ये उभा आहे. आज आपण टीव्हीच्या माध्यमातून राज्यामधल्या अनेक नगरपालिकांची त्या ठिकाणी फोटो बघतो की त्यांच्यावर काही बोलावा हा विषय टीका करणार नाही, परंतु आपल्या एकंदर इमारतीमध्ये जो रुबाबदारपणा आहे आणि त्या इमारतीच्या माध्यमातून या गावाच्या सर्व विकासाचं फार मोठे योगदान त्या इमारतीच्या माध्यमातून मिळालं. आणि अशा या आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या भूमिकेतून काम करत त्या भूमिकेतून आम्ही सर्व पुढे जात आहोत. तिथं मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे अनेकांनी दोन तीन वर्षापासून तयारी केली होती आणि ही तयारी केल्यानंतर शेवटी उमेदवारी अनेकांनी भरले. आता चर्चा एक राहते की पी डी पाटील साहेबांच्या घरातलं कोण काय आहे. एक खरं आहे की त्र्याहत्तर वर्ष आदरणीय पी डी पाटील साहेब, नंतर अशोकराव पांडुरंग पाटील, सुभाषराव पाटील, सौरभ पाटील यांनी काम पाहिलं आणि अन्य लोकांनी चांगल्या प्रकारचं काम पाहिलं. पण आता आरक्षणाच्या माध्यमातून नव्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी, जिथं त्या ठिकाणी त्यांना काम करायसाठी त्यांनी प्रयत्न केले त्यांना संधी द्यावी या उद्देशाने आम्ही सर्व कुटुंबियांनी एकत्र निर्णय घेतला. पण गावाची नाळ किंवा गावाच्या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आता सक्रिय राहायचं असं कुणी अर्थ काढू नये की आम्ही कोण उभा राहायचं आम्ही यात असं नाही. आम्ही सर्व कुटुंबीय शहरासाठी आहोत, शहरासाठी आम्ही निश्चित चांगल्या प्रकारचं काम इथून पुढे सुद्धा करू. आता एक या ठिकाणी की पुढील.